आज आपण बनवणार आहोत एक किलो खव्याचे गुलाबजाम. चला तर मग आपण एक किलो खव्यापासून गुलाबजाम बनवणार आहोत, त्याची रेसिपीला सुरुवात करूया. या ठिकाणी मी छान असा पूर्ण खव्याचा उंडा छान असा मऊ करून घेणार आहे, जेणेकरून त्यात काही गाठी असतील तर त्या सगळ्या फुटून निघेन आणि आपला गुलाबजामुन छान मऊ लुसलुशीत होतील. याप्रमाणे छान असा मऊ आपण हा खवा करून घ्यायचा आहे. आणि एक किलो खव्यासाठी या ठिकाणी मी दोनशे पन्नास ग्रॅम म्हणजेच पावशेर मैदा वापरणार आहे. एक किलोच्या खव्यासाठी पावशेर मैदा हा एकदम परफेक्ट मेजरमेंट आहे. त्याने आपले गुलाबजाम छान असे दाणेदार आणि मस्त होणार आहेत, सॉफ्ट. या ठिकाणी बघू शकता मी छान असा सगळा खवा मऊ करून घेतला आहे. त्यासाठी घेतली इथं मी एक किलो साखर, दोन तीन विलायची. या ठिकाणी मी आता छान असा मैदा टाकून त्यात खव्याच मळून घेणार आहे. तर बघू शकता जसा जसा लागेल त्याप्रमाणे आपण छान असं मळून एकजीव करून घेणार आहोत. एकदम नाही टाकायचा मैदा, आपल्याला जसा हवा तसा थोडा थोडा करून टाकायचा आहे. तर बघू शकता छान असा मी इथं मळून घेतला आहे. बघा एकदम मऊ लुसलुशीत आपल्या खव्याचा गोळा तयार आहे. चल तर चला तर मग आपण आता छान असे आपल्याला हवे त्या प्रमाणात आपण या ठिकाणी गुलाबजाम बनवून घेणार आहोत. छोटे मोठे मीडियम साईज आपल्याला जसे पाहिजे त्या आकारात आपण बनवून घेणार आहोत. तर बघू शकता तुम्ही छान असा गोळा त्याचा तयार होतोय, कुठेही त्याला चीर गेलेली नाही आहे गुलाबजामला. चल चला तर आपण याच पद्धतीने सगळे गुलाबजाम या ठिकाणी तयार करून घेऊ. तोपर्यंत आपण येथे पाक बनवून घेणार आहोत. पाक बनवण्यासाठी या ठिकाणी मी तीन ग्लास पाणी घेतले. तसं तर एक किलोसाठी एक लिटर पाणी घ्यायला पाहिजे, पण सगळा पाक तर कोणी त्याचा खात नाही, तो तर तसाच वाया जातो. त्यामुळं मी या ठिकाणी तीन ग्लास पाणी घेतले आणि एक किलो साखर टाकली आणि त्यातच आपण दोन चार विलायची फोडून टाकल्यात, जेणेकरून छान असा त्याचा सुगंध येणार आहे. तर या ठिकाणी जास्त काही पाक करून घ्यायचा नाही, एक उकळी आली की लगेच गॅस बंद करून घ्यायचा आणि तो पाक झाकून ठेवायचा, जेणेकरून आपण गुलाबजाम उतळले की गरम गरम पाकातच टाकता येतील. गरम पाकात टाकल्याने छान असे आपले गुलाबजामुन मुरले जातात.
या ठिकाणी बघू शकता मी अर्धे गुलाबजाम बनवून घेतलेत, तेवढे मी अगोदर तळून घेणार आहे आणि त्यानंतर राहिलेले बनवून तळून घेणार आहे. मी असे दोन भागात बनवते. या ठिकाणी बघा तेल पण आपलं मीडियम फ्लेमवर तापले, जास्त कडक कडकडीत पण तेल बनवायचं नाही. त्याने काय होतं, आपले गुलाबजाम तर वरून तळले जातात, वरून काळपट आणि आतून मात्र कच्चेच राहतात. त्यामुळं मीडियम टू लो फ्लेमवर आपण हे गुलाबजाम छान तळून घेणार आहोत. मी तरी ह्याच पद्धतीने गुलाबजाम बनवते. तुम्ही जर काही वेगळ्या पद्धतीने बनवत असाल तर मला कमेंट करून मला नक्की सांगा. या ठिकाणी बघू शकता मी छोटासा एक गोळा टाकला होता, तो छान असा वरती आलाय. आता मी हा काढून घेते आणि गुलाबजाम तळायला सुरुवात करते. चला तर आपण आता गुलाबजाम छान तळून घेऊ. बघू शकता छान असं तेल तापलंय, जास्त कडक पण नाही आणि जास्त कमी पण नाही, मीडियममध्ये आपल्याला जसं पाहिजे तसं तापलंय छान. आणि तेलात गुलाबजाम टाकल्या टाकल्या लगेच त्याला हलवायचं नाही. लगेच जर त्याला हलवलं तर त्याचे ते गोळे फुटण्याची शक्यता असते. त्यामुळं अलगद अलगद त्याच्यावरून तेल टाकायचं आणि बघू शकता हळूहळू त्याचा छान रंग बदलतोय. बघू शकता छान गोल्डन ब्राऊन कलर आलाय आपल्या गुलाबजामला. अजून एक दोन तीन मिनिटे मी छान अशी हे तळून घेते, नंतर आपण ते काढून घेऊया. हलकासा थोडासा रंग बदलला की लगेच काढून घ्यायचे, कारण तेल पण तापलेलं असतं आणि अजून जरा वेळ जरी ठेवले ना तेलात तर एकदम काळपट असा कलर येतो. त्यामुळं आता आपण ते काढून घेऊया.
बघा छान असा कलर आलाय आपल्या गुलाबजामला, मस्त दिसतायत ना. चलता चला तर लगेच ते आपण गरम पाकामध्ये टाकून घ्यायचे, जेणेकरून छान असा पाक आतपर्यंत त्यात मुरला जाईल. याच पद्धतीने आता मी राहिलेले पण गुलाबजाम तळून घेते. आपली आता ही तिसरी बॅच पण तळायला सुरू केली आहे. अजून एवढी तुम्हाला दाखवते मी कशा पद्धतीने तळून घ्यायचे. चला तर मग तुम्हाला कसा वाटला आजचा आपला गुलाबजामुनचा हा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हाला यानंतर कुठली रेसिपी बघायला आवडेल ते पण कमेंट करून नक्की सांगा. चला तर भेटूयात आपण अशाच एका अजून नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. आणि गुलाबजाम कसे झाले कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. चला तर बाय बाय. बघू शकता मस्त असे आपले गुलाबजाम तळून झाले या ठिकाणी. आणि बघू शकता एक किलोच्या खव्याचे या ठिकाणी पासष्ट ते सत्तर गुलाबजाम आपले छान असे रेडी झाले आहेत. हे आपण एक आठ ते दहा तास तरी छान असे मुरू द्यायचे, जेणेकरून पाक पूर्णपणे आतपर्यंत जाऊ शकतो आणि ते खाण्यासाठी पण छान मग टेस्टी लागतात.